Konkan, पश्चिम Maharashtra त काही भागात Mahayuti त निवडणुका लढणं धूसर असल्याचा सूर शिवसेनेच्या बैठकीत उमटलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीमध्ये असा सूर पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आला. युतीमध्ये निवडणुका न झाल्यास स्वतंत्र लढण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना या बैठकीत दिल्या गेल्या. त्याचसोबत शिक्षण पदवीधर निवडणुकीसाठीही मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. काल एकनाथ शिंदेंनी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra मंत्री आमदारांची बैठक घेतली. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी जास्तीत जास्त अर्ज भरण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे Konkan आणि पश्चिम Maharashtra त काही भागात शिवसेनेमध्ये आता स्वबळाचे वारे वाहू लागले आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण काही ठिकाणी युतीमध्ये निवडणुका लढणं शक्य नसल्याचं किंवा तशी शक्यता धूसर असल्याचा सूर हा शिवसेनेच्या बैठकीमध्ये उमटलेला आहे. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Mahayuti त कुठे स्वबळावर लढलं जात आहे आणि कुठे युती करून लढलं जात आहे याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पण Konkan आणि पश्चिम Maharashtra त काही भागामध्ये तरी Mahayuti मध्ये लढण्याची शक्यता धूसर दिसतीये. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिलेदारांचं नेमकं म्हणणं काय आहे?
प्रज्ञा, नक्की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेतच, मात्र त्या पाठोपाठ शिक्षक आणि पदवीधर या निवडणुकीसाठी देखील आता शिवसेनेकडनं स्वतंत्र मोर्चेबांधणी ही सुरू करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती शिवसेनेची पूर्व आणि पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra जिल्हा प्रमुखांची, मंत्री आणि आमदारांची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीमध्ये युती होईल तेव्हा होईल, मात्र तात्काळ म्हणजे त्वरित तरी आपण स्वतंत्र लढण्यासंदर्भात पावलं उचलण्यासाठी सुरुवात करण्यात आल्याच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जेव्हा युती होईल तेव्हा आपण पाहिलं जाईल, मात्र आपण आपली तयारी ही करावी अशा देखील सूचना देण्यात आली. मात्र दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Raigad, Thane, Sangli, Satara, Nashik, Palghar या जिल्ह्यांमध्ये Mahayuti चं अद्याप गणित हे बसलेलं नाहीये. त्यामुळे या ठिकाणी Mahayuti होईल अशी आशा ही आता धूसर ही आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या सूचना करताना निवडणुकांमध्ये युती होईल तेव्हा होईल, मात्र स्वतंत्र लढण्यासंदर्भात कामाला लागण्याच्या सूचना या पक्षांतर्गत देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सर्व जिल्हा प्रमुख, आमदार आणि मंत्री हे आपापल्या जिल्ह्यांमध्ये सक्रियरित्या कार्यरत झालेले आहेत. जी रिक्त पदं आहेत त्या भरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जेव्हा निवडणुका होतील तेव्हा कुठे युती होते आणि कुठे युती होत नाही हे नंतर पाहिलं जाईल. मात्र तत्काळ तरी स्वतंत्र तयारी ही शिवसेनेकडनं तरी सुरू करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.